शेतकरी बंधूंनो राम राम. <clears throat> आपण काय केलं तर माहिती का, ह्या ऊसाला तोडी आली तेव्हा तुम्ही पाहू शकता ते 1 एकरचा प्लॉट आहे. मग त्यांना काय करावं लागतं आहे, वाट करून द्यावं लागते. मग वाट करून देण्यासाठी ह्या निटुब्यानी असंच कतरतं कतरतं रुटर हाणलं होतं आणि ते समोर तिथं बांध आहे का, ते उच काय का गवताचा, तिथून वळण फोडून तिथून काढून दिलं होतं. मग बाहेर जाऊन ह्या बांधाने अशीच वाटाने जाऊन पुढे एक चारीने जाऊन कारखान्याला ऊस जात आहे. कारखाना 2 किलोमीटर आहे, कारखाना आपल्या गावातच आहे. कारखान्याची काय अडचण नाही, काय नाही. पण आता हे सऱ्या काय करावं लागतात, खांदावं लागतात. अर्धी इकडे खांदावं लागते आणि अर्धी पलकडे खांदावं लागते आणि वाट करावं लागते. मग त्यासाठी आपण काय डोकं लावलं होतं, ह्याच्यामध्ये रुटर मारले डायरेक्ट आरपार, दोयरी तेरी रुटर मारलं आणि बुकटा केला, पाचाटीचा बुकटा केला, सरीचा बुकटा केला, बेट्या फेट्या चट खोंदळून काढ्या होत्या. पण काढ्याच्या नंतर काय होतं माहिती का, आता आपण पाणी सुरू केलेलं आहे. पाणी सुरू केल्याच्या नंतर मग ही जी वावरी जी सरीमध्ये आलेली असती का, ही सर्व सऱ्या नीट करू अशा सरळ करावं लागतात मधली वावरी काढून. आता चिखलात आपण तिकडं बघू शकता तुम्ही, तिकडे सर्व सऱ्या आपण नीट केल्या. तर पण नीट करीत करीत असताना आपल्याला एक युक्ती सुचली होती. आता तेच मी तुम्हाला सांगण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपण काय केलं माहिती का, 2-3 मोळ्या तोडून आणल्या ऊसाच्या आणि ह्या बघा ह्या इथं आतरल्या, सरीच्या सरीच्या वरमाच्या वरमाच्या टुबीने आतरल्या, 2-2 डोळ्याच्या पेऱ्या खांदल्या. आणि खांदल्याच्या नंतर आता हे काय होतं आहे, वरून पाणी आलं की चिखल होतं आहे. चिखल होऊन गाळ झालं की लगेच आपण काय केलं आहे, इथं दाबून दिले. आता ह्याने काय होणार आहे तुम्हाला सांगतो. आता समजा आपल्या हे रुटर मारल्याच्या वगाने आपले बेटं फुटलेत ना, मग फुटल्याच्या वगाने ऊस उगत आहे. रुटर डायरेक्ट जरी रुटर मारला एकदा म्हणता दोनदा जरी मारला का ऊस उगत आहे. पण ऊस कसा उगत आहे माहिती का, पातळ उगत आहे. मग पातळ उगल्याच्या नंतर पुन्हा इथं आपला ऊस कमी निघन, म्हणजे इथं काय होणार, तुटाळ होणार. मग तुटाळ होऊ द्या, तुटाळची काय अडचण नाही. पण काय होतं आहे मग ह्या पातळ ह्याच्यामध्ये गवत उगत आहे. मग गवत उगून पुन्हा आपली ते गवत काढायला बेजारी होती. मग त्या अनुषंगानं आपण काय केलं आहे, 2-3 मोळ्या लागत्यान म्हणलं, पण म्हणलं हे एक आपला प्रयोग बी होईन, प्रयोग करून बघू म्हणलं. मग ह्या 2-3 मोळ्या आतारल्यात, खाणल्यात आणि ह्याच्यामध्ये भिजलं, गाळ झालं की लगेच काय करायचं, पेऱ्या दाबून घ्यायच्या. आणि हे जे गाळ आपण हाताने उचलणार आहेत का, तो इकडे काय टाकायचा आणि इकडे काय टाकायचा, मग जेणेकरून खाली बी चिखलात चालल्यात आणि त्याच्या अंगावर बी ओला गाळ पडायला आहे आणि ते उगायला त्यांची मदत होणार आहे. तर तेच मी तुम्हाला सांगण्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. मग इथं ऊसाची संख्या जी तुटाळ पातळ जी उगणार आहे का, ती दाट उगणार आहे. दाट उगूनची उगून इथं ऊस बी आपला जास्त निघणार आहे आणि जी जागा जी तुट आहे का, ती तूट बी त्याच्यामध्ये भरून निघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे काम करीत करीत तर त्याचा व्हिडिओ बनवला आहे की मला तुम्हाला ही माहिती सांगा वाटली होती. बाकी काही नाही, सगळं ठीकठाक आहे. तर माहिती कसं काय वाटली कमेंट करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा. ज्या दादानी सबस्क्रायबर केलं आहे ते एक लाईक मात्र जरूर करीचा, जेणेकरून शेती जगतामध्ये मी असे छोटे मोठे व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येतच असतो. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.